शहाजीराजे प्रत्यक्ष तुरुंगातून सुटले तरीही ग्रहणकाळ संपला नाही. मोहम्मद आदिलशहाने शहाजीराजांना कैदेतून मुक्त केलं, पण त्यांना हुकूम केला की आमची परवानगी मिळेपर्यंत तुम्ही विजापूर शहरातच राहायचं, बाहेर कुठेही अजिबात जायचं नाही. अतिशय धूर्तपणानं आणि सावधपणानं शहानं हा हुकूम दिला. म्हणजे शहाजीराजांना त्यांना विजापुरातच स्थानबद्ध केला. याचा परिणाम शिवाजीराजांच्या उद्योगांवरती आपोआप झाला. शहानं यामागचा शिवाजीराजांचा धाकच दाखवला की बघ, तुझा बाप मुक्त असला तरीही विजापुरात तो आमच्याच पंजाखाली आहे. जर तू सह्याद्रीच्या पहाडात गडबड करशील तर अजूनही तुझ्या बापाचं प्राण जातील, याद राख. धूर्त शहाने शिवाजीराजांच्या हालचाली साखळबंद करून टाकल्या. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर नवव्या भागाला सुरुवात करूया. पण गप्प बसणं हा शिवधर्मच नव्हता, ते एक तुफान होतं. त्यांच्या महत्वाकांक्षेला विजेचे पंख होते. राजानं भीमा नदीच्या उत्तरेला थेट दिल्लीपर्यंत लक्ष होतं. आज न उद्या आपण लवकरात लवकर आपल्याला भीमा ओलांडून मोगलाई सत्तेवरती नक्कीच चढाई करायची आहे हे लक्षात घेऊन महाराज वागत होते. भीमेच्या उत्तरेला थेट काश्मीरपर्यंत शहाजहानाचं मोगली साम्राज्य होतं. तसंच केव्हा तरी सह्याद्री ओलांडून मावळतीला असलेल्या कोकणपट्टीवरती आपल्याला उतरायचं आहे आणि कोकणाचा समुद्र आपल्या उंजळीत व्यापायचा आहे ही महत्वाकांक्षाही त्यांची होती. कोकणात सत्ता विजापूरकरांची होती, पण त्यातही सिद्धीनं आपली जबाबदाऱ्या सत्ता जंजिराच्या सागरी किल्ल्यावरती थाटल्या होत्या. एखाद्या बोटांवरती आणि गोमांतकात पोर्तुगीज फिरंगी जुलूम गाजवत होते. एकूण अवघं कोकण काबीज करणं म्हणजे सुसरी मगरीशी झुंज देण्या इतकं अवघड काम होतं, अशक्यप्राय. महाराजांची सावध महत्वाकांक्षा सह्याद्रीहून पश्चिम पायथ्याशी पसरलेल्या कोकणावरती डोकावून डुलकवून फिरत होती. झडप घालायची होती, पण शहाजीराजे जोपर्यंत विजापूर शहरात शाही पंजाखाली स्थानबद्ध आहे तोपर्यंत काहीही करता येणार नाही याची जाणीव त्यांना होती. गप्प बसवत नव्हतं, पण काहीच करता येत सुद्धा नव्हतं. पण आपल्याच लहानग्या स्वराज्याचं बळ ते वाढवत होते. पायदळ, घोडदळ, हेर खातं, परराष्ट्रकिला खातं, जमिनी महसूल, रयतेच्या अडीअडचणी इत्यादी ते अविश्रांत गुंतले होते. हेरगिरी करणारा नजरबाज खातं बहिरी ससाण्यासारखं स्वराज्याभोवती शत्रूच्या मुलखात भिरभिरत होता. नानाजी विश्वासराव दिघे, बहिर्जी नाईक जाधव आणि तसेच चतुर हेर त्यात होते. पुढे सुंदरजी परभुजी आणि बल्लाबदास या नावाचे दोन चतुर गुजराती हेरगिरीसाठी महाराजांना गवसले. निवडून निवडून आणि पारखून पारखून महाराज माणसं मिळवत होते, घडवत होते. यात जाती धर्माचं बंधन नव्हतं. सामान्य माणसांतून असामान्य माणसं घडवण्याचा हा शिवप्रकल्प होता. अत्रे, बोकील, पिंगळे, आविरकर, राजोपाध्याय, हनुमंते, पत्की आणि अशाच कुळगरण करत घोडखारशी करणाऱ्या किंवा हातात दर्भाची जुडी आणि पळी पंचपात्राची घेऊन गावागावामध्ये श्राद्ध पक्षाची पिंड घालणाऱ्या या लग्नमुंजीच्या मंगलाष्टक तारस्वरामध्ये ओरडत हिंडणाऱ्या पण तल्लख बुद्धी, काळजात हिंमत आणि मनगटात तलवारीची हौस असलेल्या निवडक भटा भिक्षुकांचे गुण अचूक हेरून त्यांनाही राजकारणाच्या आणि रणांगणाच्या आखाड्यात उतरवणारे महाराज 18 पगड अवघ्या मराठी जाती धर्मालाही आपल्या हृदयाशी धरत होते.
स्वराज्याच्या कामाला गुंफत होते. हे एक राज्य आहे, आम्ही सारे एक आहोत आणि श्रींच्या इच्छेप्रमाणे हे राज्य आम्ही वैभवशाली करणारे प्रतिपदश्चंद्रलेखेवा आहोत. ही गगनालाही ठेंगणी बनवणारी महत्वाकांक्षा धरत होती. महाराजांचं पहिलं पायदळ सेनापती होता नूरखान बेग सरनोबत. बहिर्जी नाईक जाधव हा रामोशी होता. महार प्रभू धनगर, सोनार, शिलगार, कहार, चांभार, भांग किती जाती धर्माची नावं घेऊ. 96 कुळीच्या मराठ्यांपासून ते चंदनपूर गोंडवनातील उघड्या वावरद्यावरती गोंडांपर्यंत अवघ्यांचा भोंडला सह्याद्रीच्या भोवती महाराज मांडत होते. त्यांना अवघ्या मराठी यांचं गोमटे करायचं होतं. त्यासाठी हा स्वराज्याचा मनसुबा त्यांनी मांडला होता. शहाजीराजांच्या स्थानबद्धतेमुळे ते सह्याद्रीच्या शिखरापाशीच थबकले होते, खोळंबले होते. कोकणात डोकावून डोकावून बघत होते. त्यांना कोकणचं वैभव दिसत होतं आणि गरीब रयतेचे हालही दिसत होते. कोकणात आंबा पिकत होता, रस गळत होता. कोकणाचा दर्या राजा झिम्मा खेळत होता. शेतकरी राजा अर्धपोटी राहत होता, तरीही तो जगत होता. हबशांच्या आणि फिरंग्यांच्या अत्याचाराचे फटके खात होता, तरीही नवी आशेची स्वप्न पाहत दुःख उशाखाली झाकून झोपत होता. कोकणातल्या त्या आगरी, कुणबी, कोळी, भंडारी, मालवणी आणि गावंकर मंडळीला पहाटेच्या स्वप्नात शिवाजीराजे दिसत असल्यात काय? आणि याच काळामध्ये इसवी सन 1649 ते 1652 महाराजांच्या चाणाक्ष हेरांनी कोकणपट्टी हेरली. सुख दुःख, अपमान, अत्याचार आणि आशेचे किरणही हेरले. समिंदर हेरला, किराणा हेरला, लवाड हेरले, वैरी हेरले, इमानी आणि कष्टाळूही हेरले. महाराजांची झेप पडणार होती कोकणपट्टीवर उद्या परवा, ते अवलंबून होतं शहाजी राजांच्या पुढच्या परिस्थितीवरती. पण याच काळामध्ये महाराजांचं बळ त्यांच्या तळहाता एवढ्या स्वराज्यात सुपा एवढं वाढत चाललं होतं. पण नियती मोठी द्वाड. एका बाजूने पंखात बळ वाढवत होती, तर दुसऱ्या बाजूनं तीच नियती पंखावरती भयंकर आघात करत होती. म्हणजेच इसवी सन 1649 फाल्गुन जगद्गुरु तुकाराम महाराज अचानक हे जग सोडून गेले. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहोत. ही चरित्रमाला सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय. धन्यवाद.